नाविन्यपूर्ण संकल्पना आणि उत्सुकतेने सजलेला एक धमाल मराठी चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. शिवाजी दोलताडे दिग्दर्शित आणि गोवर्धन दोलताडे गार्गी निर्मित, कार्तिक दोलताडे पाटील यांच्यासह निर्मित हास्य, थरार आणि गूढतेनं भरलेला एक नवाकोरा सिनेमा स्मार्ट सुनबाई एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतो आहे. या चित्रपटाच्या नुकत्याच रिलीज झालेल्या ट्रेलरने प्रेक्षकांच्या मनात औत्सुक्याची ठिणगी पेटवली आहे. एक स्पष्ट होतंय की या कथेत काहीतरी विलक्षण आणि गूढ दडलेलं आहे, ज्यामुळे चाहत्यांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झालेली आहे. असलेल्या गाव शहराची भन्नाट जुगलबंदी, खुमासदार विनोद आणि एका गूढ रहस्याचा ताण यांचा सुंदर मिलाप यामुळे प्रेक्षकांच्या मनात एकच प्रश्न निर्माण झालाय, ही स्मार्ट सुनबाई नक्की कोण आणि तिच्या आयुष्यात असं काय घडणार आहे?
नमस्कार, मी स्मार्ट सुनबाई या चित्रपटाचा निर्माता गोवर्धन दोलतडे बोलतोय. अ, स्मार्ट सुनबाई हा चित्रपट एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या पद्धतीने लॉन्च होतोय. या चित्रपटाचं दिग्दर्शन अ, शिवाजी दोलताडे यांनी उत्कृष्ट पद्धतीने केलेलं आहे. आणि स्मार्ट सुनबाई म्हणलं तर अर्थात अ, सगळ्यांना लक्षात येते की हा चित्रपट एक महिला प्रधान चित्रपट आहे आणि प्रत्येक घरामध्ये जर बाई असेल तर त्या घराला घरपण असतं. म्हणून आम्ही प्रत्येक घरातली बाई ही एक स्मार्ट वर्क करून स्मार्ट झाली पाहिजे म्हणून आम्ही या चित्रपटातून काही गोष्टी अ, त्यांना दाखवल्या आहेत. आणि हा चित्रपटाला एक बचत गटाचा बेस दिलाय आम्ही की बचत गटाच्या माध्यमातून अ, छोट्याशा उद्योगातून मोठा उद्योग निर्मिती कशी करता येईल, आपल्या घराचं, आपल्या गावाचं, आपल्या जिल्ह्याचं नाव राज्यस्तरावर, देशस्तरावर कसं नेता येईल हे आम्ही चित्रपटातून दाखवले. परंतु फुल कॉमेडी एंटरटेनमेंट, महिलांनी कशा पद्धतीने आपल्या घरात वर्कआउट केलं पाहिजे, आपल्या जवळच्या लोकांना कसं हँडल केलं पाहिजे, आपल्या सासूला कसं हँडल केलं पाहिजे, सासूने सुनाला कसं सपोर्ट केला पाहिजे, या सगळ्या गोष्टीवरती आधारित ही हा चित्रपट आहे. ह्या चित्रपटात खूप सस्पेन्स आहे, थ्रिलर आहे, खूप म्हणजे हा चित्रपट आतापर्यंत म्हणजे महिलांसाठी खूप चित्रपट आले, परंतु हा एक वेगळा चित्रपट असणार आहे. नक्कीच महाराष्ट्रातील महिलांना, पुरुषांना, लहान लहान मुला मुलींपासून ते वयोवृद्धांपर्यंत हा चित्रपट नक्कीच आवडेल. कारण आम्ही या चित्रपटात अ, जोशी सरांसारखे, दीपक शिर्केंसारखे, उषा नाईक सारखे, किशोरी शहाणेसारखे हे दिग्गज कलाकार घेतले. त्यांच्याच बरोबर आम्ही सायली देवधर आहे, प्राजक्ता गायकवाड आहे, रोहन पाटील आहे, अ, विनम्र बाबल आहेत, अंशुमन विचारे आहेत, अ, प्राजक्ता हनमघर आहे, भरपूर कलाकार आहेत. म्हणजे मला नावं घ्यायची म्हणलं तर खूप वेळ लागेल, एवढी मोठे त्यात म्हणजे ह्या चित्रपटातून घेतले. म्हणजे जुनी आणि नवी कलाकारांची एक फळी एकत्र ह्या चित्रपटातून प्रेक्षकांना पाहायला भेटणार आहे. त्यामुळे हा चित्रपट नक्कीच चांगल्या पद्धतीने लोक पाहतील आणि मला आशा आहे की एकवीस नोव्हेंबरला हा चित्रपट प्रत्येकजण चित्रपटगृहात जाऊनच पहा. कारण काय होतं की आपण ओटीटीला येईल किंवा टीव्हीला येईल ही वाट बघत पा राहतो, परंतु हा चित्रपट तुम्ही जर थिएटरमध्ये पाहिला तरच निर्माते पुढे पुढचे चित्रपट करतील असं मला असं वाटतं की त्यामुळे नक्की हा चित्रपट पहा. नवनाथ दोन तीन चहा ना
स्मार्ट सून हा एकवीस नोव्हेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय.
घेऊन या इकडं.
कृपया प्रत्येकाने, म्हणजे आज नाशिकला आम्ही आहोत, उद्या औरंगाबादला आहोत, परवा पुण्याला आहोत, माझं म्हणणं, पुण्यातल्या, औरंगाबादमधल्या आणि नाशिकमधल्या सगळ्या लोकांनी, ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी हा थिएटरमध्ये जाऊन चित्रपट बघावा. ओ टी टीवर येईल याची वाट बघण्याचं काय अर्थ नाही, कारण ओ टी टीवर सुद्धा समाधान मिळत नाही मला वाटतं. मोठ्या स्क्रीनवर पिक्चर बघायला पाहिजे, तरच निर्माते तरू शकतात असं मला वाटतं. तेव्हा माझी विनंती आहे की जरूर थिएटरमध्ये जाऊन बघा.
नमस्कार, मी सायली देवधर. स्मार्ट सुनबाई नावाचा सिनेमा एकवीस नोव्हेंबरला थिएटरमध्ये रिलीज होतोय. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की जरूर सिनेमागृहात जाऊन हा सिनेमा बघा. मी गंगा हे कॅरेक्टर म्हणजे स्मार्ट सुनबाईचा रोल करतेय. तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडेल. फिल्ममध्ये ॲक्शन आहे, ड्रामा आहे, म्युझिक आहे, थ्रिलर आहे, कॉमेडी आहे. काय नाहीये असा पिक्चर नाहीये. सगळं तुम्हाला थिएटरमध्ये एन्जॉय करायला मिळणार आहे. एकवीस नोव्हेंबरला नक्की थिएटरमध्ये जाऊन स्मार्ट सुनबाई हा पिक्चर बघा.
प्रेक्षकांच्या मनात उत्सुकतेची लाट निर्माण करणारा हा नवीन सिनेमा लवकरच मोठ्या पडद्यावर उलगडणार आहे. शिवाजी दोलताडे दिग्दर्शक आणि गोवर्धन दोलताडे गार्गी निर्मित चित्रपट स्मार्ट सुनबाई एकवीस नोव्हेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. एन सी एन न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक.